नमस्कार, आज मी बनवली होती साबुदाण्याची खीर. कशी बनवायची आहे चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. आधी एका भांड्यामध्ये एक चमचा इतकं तूप घेऊया, त्यामध्ये घालूया ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स चांगले भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स भाजल्यानंतर ते बाजूला काढूया आणि त्या भांड्यामध्ये घालूया एक वाटी इतका भिजलेला साबुदाणा. त्याच वाटीने मोजून आपल्याला चार कप इतकं दूध घ्यायचं आहे. दूध आणि साबुदाणा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. दूध थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत केसर आणि वेलचीची पूड. हे सुद्धा सगळं मिक्स करून घेऊया. खिरीला एक उकळी आल्यावरती आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत अर्धा वाटी इतकी साखर. साखर चांगली मिक्स करून घेऊया आणि एक आठ ते दहा मिनटं खिरीला शिजवून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये ॲड करूया तळलेले ड्रायफ्रूट्स आणि खिरीला अजून एक छान अशी उकळी येऊ देऊया आणि मग गॅस बंद करूया आणि तयार आहे आपली गरमागरम साबुदाण्याची खीर खाण्यासाठी. व्हिडिओ आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.